शिर्डी इथे श्री साईबाबा मंदिरात श्रीरामनवमी उत्सव उत्साहानं आणि भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे. शिर्डीत 3 दिवसीय उत्सवाला प्रारंभ झाला असून आज पहाटे साईबाबांना विधिवत स्नान, पाद्यपूजा, अभिषेक, पहाटेची महाकाकड आरती असे सोपस्कार करत नैवेद्य दाखवण्यात आला. तसंच साईबाबांची प्रतिमा, ग्रंथ आणि वीणेची सवाद्य मंत्रोच्चाराच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली.
जाना तुमने जगत पसारा, सब ही झूठ जमाना, साई रहम नजर करना, बच्चों का पालन करना, साई रहम नजर करना, बच्चों का पालन करना. मैं अंधा हूँ बंदा आपका, मुझसे प्रभु दिखलाना. मैं अंधा हूँ बंदा आपका, मुझको प्रभु दिखलाना, साई रहम नजर करना, बच्चों का पालन करना.
विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या बुलडाणा जिल्ह्यातल्या संतनगरी शेगाव इथे संत गजानन महाराज मंदिरात रामनवमी निमित्त भाविकांची मांदियाळी दिसून येत आहे. मंदिराला आकर्षक अशी रोषणाई करण्यात आली असून इथे रामनवमी निमित्त दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. राज्यातल्या कानाकोपऱ्यातून हजारो वारकरी दिंड्या घेऊन शेगाव इथे दाखल झाले आहेत. पारंपरिक पालखी सोहळा आणि नगर परिक्रमा पार पडली आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर इथे श्रीरामनवमी उत्सवानिमित्त जन्मोत्सव सोहळा पार पडला असून परंपरेप्रमाणे 8 दिवसाच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. यानिमित्त शहरातून सवाद्य मिरवणुका काढण्यात आल्या. जिल्ह्यातल्या हिवरे बाजार इथे सरपंच पोपटराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक पातळीवर श्रीराम जन्मोत्सव सोहळा ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त सहभागानं संपन्न झाला.